नमस्कार मंडळी, मी ना आज बांगड्यांचं गाणं म्हणणार आहे. वरमाई बांगड्या भरती ना, ते गाणं म्हणून दाखवणार तुम्हाला मी आज. आवडून तुम्हाला ऐका. वरमाई भरीती बांगड्या नका करू घाई घाई, वरमाई भरीती बांगड्या नका करू घाई घाई. मानाची बाऊजाई अजून आली नाही, सत्ताची बाऊजाई अजून आली नाही. वरुमाई भरीती बांगड्या नका भरू बागा बुगा, वरुमाई भरीती बांगड्या नका भरू बागा बुगा. पैसे ग देणारा भाऊ पाठीमाग उभा, पैसे ग देणारा भाऊ पाठीमाग उभा. वरमाई भरीती बांगड्या भरीती अकली, वरमाई भरीती बांगड्या भरीती अकली. माझी गबाईन येणार धाकली, माझी गबाईन येणार धाकली. धन्यवाद. आवडलं शेअर करा, लाईक करा, कमेंट करून सांगा चुकलं बिकलं.